50% तुम्हाला तिकीट माफ आहे. ही योजना आधी नव्हती. 75 वर्षाच्या वर असाल तर मला वाटतं 100% तिकीट माफ आहे ना, 100% माफ ही आपण योजना आणलेली आहे. आणि ह्या 50-50% मध्ये मी तर सगळीकडे सांगतो, आता आमच्या घरातल्या बांधवांना सांगा की बाबा आता मेखळीची गाडगेवाडी, तिकडं निरावागज, शिरवली, कांबळेश्वर, सांगवी, होळ, निंबूत, कुणी जर महिला निघाली पुरुष तर त्याला म्हणायचं काय काम आहे बारामतीत, कशाला जायचं, ते खरेदी विक्री संघामध्ये जाऊन बियाणं आणायचं. असं कर, मी जाते, मी गेले तर 50% रक्कम वाचणार आहे, मी जाऊन बियाणं आणते आणि मी उगीच इकडं तिकडं चकाट्या पेटवत बसणार नाही, मी जाईल, काम करीन आणि लगेच परत येईन. महिलांचा स्वभाव असा आहे, महिलांचं काम चोख. म्हणूनच या निमित्तानं आम्ही चांगल्या चांगल्या योजना दिलेल्या आहेत. पुढं त्या योजना चालवायच्या का नाही, चालवायच्या असतील त्यांनी हात वर करा महिलांनी, या योजना चालू राहाव्यात म्हणून. योजना चालू राहाव्यात का नाही, सगळ्यांचं म्हणणं आहे चालू राहाव्यात, पण त्याच्याकरता तुमचं एक काम करावं लागेल राव. त्या योजना चालू करायच्या का नाही, चालू ठेवायच्या असतील तर ह्याला विसरता कामा नाही. ह्याला इथं बटन दाबलं की योजना चालू. विरोधक टीका टिप्पणी करतात मधी देखील, तेवढंच सांगतो आणि संपवतो. मधी राजकोटला मालवण तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही महिन्यापूर्वी बसवलेला, तो त्या ठिकाणी त्याचं नुकसान झालं. तिथं जे घडायला नको होतं ते घडलं. तिथेच सगळ्या लोकांना लागली दुर्दैवी घटना, होता कामा नये. कालच मी पूर्णाकृती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण केलं वरुड मोर्शीमध्ये. आपल्या इथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, आपल्या इथं अर्धा पुतळा महाराजांचा आहे, आपल्या इथं साखर कारखान्यावर तिन्ही ठिकाणी अश्वारूढ पुतळे आहेत. पण तिथं घडलं. वेगवेगळे म्हणायला लागले हे नेव्हीनेच बांधला, कोण म्हणायला लागलं ते PWDने केलं, कोण आणखीन काय म्हणायला लागलं. मी एक दिवस विचार केला की हे काय चाललंय, छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष सगळ्यांचे दैवत, आणि त्यांच्याबद्दल हे असं बोलतायत. मी त्या दिवशी अहमदपूरच्या सभेत होतो. मी माझ्या महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागितली की बाबा हे घडायला नको होतं, हे घडलं, पण ज्याची चूक असेल त्याला शोधून काढू. मग तो ज्यांनी शिल्पकार आहे तो चुकीचा आहे का, ज्यांनी बांधकाम केलं तो चुकीचा आहे का, स्ट्रक्चर RCCचं डिझाईन ज्यांनी दिलं तो चुकीचा आहे, कोणतरी चुकीचा असलं ना त्याला शोधायचा, त्याला शासन करायचं आणि परत तिथं महाराजांच्या नावाला साजेल अशा पद्धतीचं स्मारक. मी स्वतः तिथं गेलो, सकाळी सकाळी गेलो. माझी एक मीटिंग रात्रीपर्यंत चालली आणि दुसऱ्या दिवशी 10-11 वाजता वाढवण बंदराचा कार्यक्रम होता. 0.75 लाख कोटी रुपये खर्च करून जगातलं 10 बंदरापैकी एक महत्वाचं बंदर आपल्या पालघरमध्ये होत आहे. मी विचार केला, तटकरे साहेबांना म्हणलं, तटकरे साहेब आता वाजलेत आपल्याला 2-3 वाजलेत, मात्र सकाळी 5ला उठायचं, 6ला विमानात बसायचं, 7ला तिथं जायचं. आम्ही सकाळी 7ला तिथं गेलो. देखावा नव्हता, बारकाईनं बांधकाम कसं होतं तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. मला बांधकामातलं जरी मी इंजिनियर नसलो तरी इंजिनियरला जमणार नाही तेवढं आपल्याला जमतं, त्याच्यात जमतं. दोरी ओळंब्यात कसं काम पाहिजे, त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यातल्या माहिती आहेत. आणि त्या पद्धतीचं हे बघितलं आणि पुन्हा आम्ही आलो आणि तो कार्यक्रमाला आम्ही हजर राहिलो. राजकारण करू नका. त्याच्यामध्ये आता काहींनी ते जोडे मारो आंदोलन, त्याच्यामध्ये काय ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपलेनी मारत बसले. जोडे मारो आंदोलन. अरे असं कशाला जोडे मारता, असेल धमक तर या ना समोरासमोर, याला बघतो ना. हे कसला रडीचा डाव. आणि त्याच्यात मला एक सांगावं बारामतीकरांनो, अशा पद्धतीनं कुठल्याच सरकारला वाटेल की आपल्या काळामध्ये महापुरुषांचा चांगला उभा केलेला पुतळा हा तिथं अडचणीत यावा असं कुणाला तरी वाटेल का? कुणालाच वाटणार नाही. मग त्याच्यात राजकारण, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं, स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं होतं आणि मला वाटतं मुका आंदोलन केलं ना, मुका आंदोलन केलं.
आणि कलेक्टरला निवेदन दिलं की बाबा ह्याचा तपास लावा, ह्या घटना महाराष्ट्राला परवडणारा नाहीये. इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी गुण्यागोविंदांनी नांदायचं आहे, जातीय सलोखा ठेवायचा आहे. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या काही काही समाजातले लोक थोडे बाजूला गेले. काही जणांना सांगितलं संविधान बदलणार, अब की बार 400 पार, संविधान बदलणार, घटना बदलणार, आरक्षण बदलणार, समान नागरिक कायदा येणार, असलं काही सांगितलं आणि काहींना खरं वाटलं. माझ्या मुस्लिम समाजाला सांगितलं की सीएचा कायदा तुम्हाला अडचणीत आणणार, ते नाराज झाले. आता त्यांच्याकरता मी मारटी संस्था काढली, मातंग समाजाच्या करता आरटी काढली, बहुजन समाजाच्या करता सारथी काढली, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढली, माझ्या आदिवासींना टार्टी काढली, अमृत काही समाजाच्या करता काढली. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतनं आम्ही सगळेजण पुढे चाललोय आणि त्याच्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही याबद्दलची आपण खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. काही काही ठिकाणी ते ब्लूप्रिंटमध्ये खूप माझ्या योजना आहेत, वेळ बराच झालेला आहे, पण तुम्ही काळजी करू नका. लवकरच तुम्ही मला 5 वर्षाच्या करता निवडून दिलेलं होतं, पुढं काय करायचं कसं करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा.